मी मिरज मतदारसंघातील सर्वच मतदारांना असे आवाहन करतो की वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी वंचितांची मोठ बांधण्यास सुरुवात केली आहे. त्याच्याच अनुषंगाने आपल्या मिरज मतदारसंघातील अधिकृत उमेदवार विज्ञानजी माने यांचा प्रचारातील झंझावात आणि त्यांचा मिळत असलेला प्रतिसाद पाहता महाविकास आघाडी आणि महायुती यांचा आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत व त्यांची बदनामी करण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना व वंचित बहुजन आघाडीला बी टीम ठरवण्याचा प्रयत्न सातत्यानं सुरू आहे. मिरज मतदारसंघातील माननीय विज्ञान माने यांचा प्रसार अपप्रचार करण्यासाठी या महायुती आणि महाविकास आघाडीने त्यांची माणसं आपल्या जनतेमध्ये सोडलेली आहेत व ती अपप्रचार करत आहेत. मी सर्वच मिरजकर जनतेंना विनंती करतो व आवाहन करतो की अशा प्रसार माध्यमात येत असलेल्या बिनबोडाच्या आरोपांना किंवा भूलथापांना बळी न पडता बाळासाहेबांनी जो वंचितांसाठी जो लढा उभा केलेला आहे त्या लढ्यामध्ये सर्वांनी सामील व्हावं व त्यांनी प्रत्येकाने आपला मताचा अधिकार बजाव.